रामराम शेतकरी मित्रांनो, कांद्याची निर्यात बंदी झाली आणि शेतकऱ्यांचा कांदा 12 रुपये प्रति किलोपर्यंत खाली आला. मित्रांनो, कांद्याची स्मगलिंग सध्या जोरात होत आहे. शेतकऱ्यांना याचा काहीही फायदा नाही. शेतकऱ्यांचं नुकसान जे व्हायचं ते झालेलं आहे, परंतु सध्या काय प्रकार चालू आहे या बातमीमधून आपल्याला कळेल. मित्रांनो, केंद्र सरकारने निर्यात बंदी लादल्यानंतर कांद्याच्या स्मगलिंगला सुगीचे दिवस आले आहेत. श्रीलंकेत 35, दुबईत 15 आणि मलेशियामध्ये 10 कंटेनर भारतीय कांदा आढळून आला आहे. बांगलादेशच्या सीमेवर शुक्रवारी कांद्याचे 8 ट्रक हे पकडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, कालच बांगलादेश सीमेवर 8 ट्रक कांदा हा भारतीय कांदा पकडलेला आहे. विशेष म्हणजे बटाटे आणि नागपुरी संत्र्याआड ही स्मगलिंग केली जात असल्याचे निष्पन्न झाले आहे. केंद्रीय ग्राहक कल्याण व अन्न व सार्वजनिक वितरण मंत्रालयाने 6 डिसेंबर 2023 रोजी नोटिफिकेशन जारी करत 7 डिसेंबर 2023 पासून कांद्यावर निर्यात बंदी लावली. या निर्णयामुळे कांद्याचे दर 45 रुपये किलोवरून 12 रुपये किलोपर्यंत खाली आले. विशिष्ट चवीमुळे जागतिक बाजारात भारतीय कांद्याला मोठी मागणी आहे. जगभरात कांद्याचा तुटवडा निर्माण झाल्याने दर वधारलेले आहेत. भारतात कांद्याचे उत्पादन चांगले असताना कृषी विभागाच्या चुकीच्या रिपोर्टच्या आधारे केंद्र सरकारने निर्यात बंदीचा निर्णय घेतला. जागतिक बाजारातील कांद्याच्या चढ्या दरामुळे भारतीय स्मगलर सक्रिय झाले. त्यांनी बटाटे, द्राक्षे व संत्रा निर्यात करीत असल्याचे सांगून कांद्याची स्मगलिंग करायला सुरुवात केली. ही स्मगलिंग 20 दिवसापासून सुरू आहे. शुक्रवारी म्हणजेच काल श्रीलंकेतील बंदरात 35, दुबईत 15 व मलेशियात 10 कंटेनर भारतीय कांदा तेथील कस्टम विभागाला आढळून आल्याने हे बिंग फुटले. त्या सर्व कंटेनरमध्ये 2 ते 5% बटाटे व द्राक्षे आणि उर्वरित भारतीय कांदे होते. भारत बांगलादेश सीमेवरील गोजाडांगा येथे कांद्याने भरलेले 8 ट्रक पकडले. या ट्रकमध्ये थोडा संत्रा व उर्वरित कांदे होते. मित्रांनो, आता पाहूयात इतर देशांनी सध्या जे काही कांदा निर्यात करतात त्यावरती किती भाव हा लावलेला आहे, त्यांचा भाव किती आहे. मित्रांनो, पाकिस्तानचा 105 रुपये किलो भाव निर्यातीचा आहे, म्हणजेच $1200 टन हा भाव आहे. तर चीनचा 70 रुपये किलो भाव आहे, म्हणजेच $500 टनासाठी भाव आहे. हॉलंडचा 70 रुपये किलो भाव आहे, $900 टनाप्रमाणे तो भाव पडतो. तर इराणचा 54 रुपये किलो म्हणजेच $500 भाव आहे. आणि त्यावरती 40% निर्यात शुल्कही आहे. तर मित्रांनो, असे भाव हे इतर देशांचे आहेत. मित्रांनो, कांद्याची स्मगलिंग तामिळनाडूतून चेन्नई व तुतीकोरिन बंदरातून केली जात आहे. एका कंटेनरमध्ये 30 टन कांदा पाठविला जातो. विशेष म्हणजे हे सर्व कंटेनर भारतीय कस्टम अधिकाऱ्यांनी तपासलेले असतात. मागील 20 दिवसात कस्टम अधिकाऱ्यांनी किती कंटेनर कांदा पाठवण्यास मूक संमती दिली व त्यामागचे अर्थकारण असे याचा अंदाज येतो. हा प्रकार उघड होताच हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्ट असोसिएशनने शुक्रवारी Director General of Foreign Trade यांच्याकडे लेखी तक्रार केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की कांदाची निर्यात बंदी झाली, त्यानंतर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान सध्या होत आहे, परंतु कांद्याची स्मगलिंग ही सध्या चालू आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.